हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन मस्त आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर चला, आज चाललेलं आहे किचनपासूनच सुरुवात व्हिडिओ काढण्यासाठी, कारण बाकीचे सगळे कामं माझे आवरले होते. सकाळ सकाळ लवकर आवरून घेतले, कारण आज संडे आहे. थोडंसं म्हणजे उशीर झाला, सकाळ सकाळ नाही तर अकरा वाजलेले आहेत आणि माझी भाजी वगैरे रेडी झालेली आहे. आज मी नॉनव्हेज केलेलं आहे आणि जास्त मी काही नॉनव्हेज वगैरे बनवत नाही, शक्यतो कुणी आलं वगैरे तरच बनवते. तर इथे मी भाकरी बनवत आहे, कारण नॉनव्हेजसोबत आपल्याला भाकरी छानच लागतात आणि संडे होता त्याच्यामुळे मी आज मस्त भाकरी बनवणार आहे. आणि गावाकडून जे पीठ आणलं होतं, नाही जास्त दिवस ठेवलं तर ते ती पीठसुद्धा खराब होईल, त्यामुळे मी इथं आधी संपवून टाकते ते पीठ वगैरे. आणि एक जवळजवळ महिना होत आलेला आहे या पिठाला. नंतर काय होतं, भाकरा वळणी येत नाही आणि आता तेच झालेलं आहे. मी भाकरी बनवत होते पण त्या भाकरी काही एवढं वळणी येत नव्हत्या. पाणी गरम करून करून मी ह्या भाकरी तयार केल्या. मस्त छानच लागतात भाकरी एकदम आणि मला पण आवडतात. आणि एक कणिक वगैरे मळून घेण्यासारखं टेन्शन नाही राहत भाकरी करायचं म्हणल्यावरती, डायरेक्ट आपल्याला करायला सोप्या पडतात. तर आज मी बनवले आहेत मस्त भाकरी आणि शक्यतो आम्ही ज्वारीचीच भाकरी बनवतो, बाजरी खूप कमी खातो आम्ही. बीड जिल्ह्यातले आहेत ना, त्याच्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त ज्वारी असते आणि तिकडे ज्वारी जास्त पिकवली पण जाते. तर आमची घरची सग ज्वारी तर नाही आणली, कारण मुंबईमध्ये टाकायला वगैरे वाळत टाकायला जागा नसते, एकदम किडे वगैरे होतात त्याच्यामुळे. आणि तर चाललेलं माझा हळूहळू भाकरी करायचं. श्री पण आला होता मध्येच, त्याला पण पुन्हा मागं नेऊन बसवलं मागच्या रूममध्ये. आणि तिथं चाललेलं आहे त्याचं. इथं माझं मी सेट करून घेत होते, तुम्हाला दाखवते. तर माझ्या भाकरी झालेल्या आहेत बघा, कशा मस्त भाकरी बनवते मी. आणि छोट्याशा, जास्त मोठ्या पण नाही बनवत, कारण म मला छोट्याच भाकरी आवडतात, जास्त मोठ्या मग त्या कडाने शिजत नाहीत वगैरे ना, त्याच्यामुळे अशा छान भाकरी बनवल्यात. आणि आता मी भाकरी टाकणार तोच माझी ही भाकर मोडली, कारण पीठ बिलकुल वळणी येत नाही आहे, कारण ही लास्टाची भाकर होती आणि खूप राग आला माझा, कारण मी इथं गॅस वगैरे फुल केलेला आणि पुन्हा मला बारीक करून भाकरी करावं लागली. तर काही नाही, आता शेवटची भाकर आहे आणि पीठ पण संपलेलंच आहे माझं. तर मस्त आता भाकरी झाल्या आहे. इकडे बघ, ते पुन्हा एकदा मळून घेतलं. गरम पाणी केल्यामुळं तर चांगल्या भाकरी झालेल्या. तर आमच्या घरचे जे गेस्ट येणार आहेत ते आपल्या नात्यातलेच आहेत आणि खूप वेळा त्यांना बोलवले आहे या या म्हणून, ते ते येणार होतेच. तर आज ते येणार आहेत आणि म्हटले नक्की येणार आहेत मी.
इकडे मी भाकरी करत असतानाच मी किचन पण पुसून घेत आहे, कारण ते यायच्या आधी सगळं आपलं चकाचक करून घेतलं म्हणजे नंतर जेवल्यानंतर जास्त भांडी वगैरे पडणार नाहीत. आणि इथं काय माझ्याकडे जास्त भांडी पण नाही आहेत, जे भांडी मी दिल्लीला होते तीच भांडी आहेत, त्याच्यामुळे इथं माझ्याकडे थोडेफारच भांडे आहेत. मी दाखवत होते इथं मग काय काय बनवलं आहे ते. भात वगैरे सगळं बनवून घेतलं आहे, सगळं किचन वगैरे आवरलं आणि लगेचच मी आता भांडे घासून घेणार आहे. ते दोन चार भांडे पडलेले आहेत भाकरीचे, स्वयंपाकाचे आपले परात वगैरे, तर ते पटकन घासून वगैरे घेते. तर मी माठ पण पाण्याने रात्रीच भरून घेतो, थंडी आहे ना त्याच्यामुळे माठात खूप थंड पाणी होतं. तर रात्री माठ घेतला ना भरून तर सकाळपर्यंत ते माठ पण जातो, माठातलं पाणी पूर्ण दिवसभर आपल्याला ते जातं. सईशेचे स्कूलला असतात आणि हे पण ड्युटीला असतात, त्याच्यामुळे श्रीला मला काही जास्त पाणी लागत नाही. रोज सकाळ रात्री भरलं की सकाळपर्यंत ते खूप थंड होतं आणि आपण दिवसभर ते पूर्ण पाणी आपल्याला जातं. पण असं माझं म्हणजे मला दिवसातून एकदा असं माठ भरावा लागतो. तर इकडं माझा स्वयंपाक पण झालेला आहे, किचन पण आता जवळपास सगळं साफ करून घेते मी. आणि स किचन साफ झालं की नंतर काही नाही, श्रीला घ्यायचं आहे आणि त्याला झोपी लावायचं आहे. कोणी याय ते गेस्ट यायच्या आधी त्याला झोपी लावावं लागणार आहे, कारण तो एवढा परेशान करतो ना, खूपच परेशान करतो. आजकाल जास्तच बदमाश झालेला आहे तो. आणि बिलकुल असं चालायला लागले ना त्याच्यामुळे तो इकडे तिकडे सारखं पळत असतो. तर त्याच्यानंतर हे पाहिजे तर मिठाई वगैरे आणलेली त्यांनी आणि ते गेले होते. मी काही जास्त गेस्ट आल्यावर असं व्हिडिओ वगैरे काढत नाही म्हणजे. आणि तशी चालली आपली नौटंकी आता. आणि आम्ही दोघं पण मिठाई वगैरे काही खात नाही, त्याच्यामुळे सई आणि शेजूची तर काय चांदीच झाली होती मिठाईच्या बाबतीत. आणि त्यांनी तर बघा, त्यांनी खरंच चांदीची एक वस्तू आणलेली पिल्लूसाठी, खूप छान आणलेली आणि त्यांना खरंच खूप thank you बरं का, धन्यवाद. आणि खरंच छान वाटलं ते आल्यानंतर आणि मस्त गप्पा गोष्टी केल्या. आणि हे बघा पिल्लूसाठी खूप मस्त आणि एकदम युनिक डिझाईनचं त्यांनी कडं आणलेलं आहे हातातलं, त्रिशूलची डिझाईन आहे, खूप मस्त आहे, मला पण आवडलेली. तर पाहू खूपच मस्त डिझाईन आहे ती. तर त्यांना ताईला आणि त्या खरंच दोघांना पण खूप खूप धन्यवाद. मस्त असं हे कडं आणलेलं आहे, ते पाहू शकताय. कडाची डिझाईन तर मला खूपच आवडली. आणि हा शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद तुमचे पण.